मी ना मोठी पत्ती आणली.
नको मला हीच बास, त्यांनी जोरात लागते. थांब दाखवतो, थांब दाखवू का? चला, हेड
हे मध्ये
कुठे आहे? हेड म्हणजे तू सांगायचं, तू वेडी आहे, हुशार मुलींनी सांगायचं. हेड म्हणजे
डोकं.
आईज. आईज कुठे आहेत? आईज दीदीला नाही माहिती तू.
मला नाही माहित.
आईज म्हणजे डोळे. ॲब्रो.
मला नाही माहित.
ॲब्रो म्हणजे भुया. नोज. नोज म्हणजे,
दोन.
नोज म्हणजे नोज, नोज
इथं
नाक. टीथ. टीथ म्हणजे चीक. शोल्डर. शोल्डर म्हणजे खांदे. इयर. इयर, इयर कान.
म्हणजे
किती आहेत कान तुला? एकच आहे ना? एक आहे.
दोन.
मग हे किती झाले? दोन आणि दोन चार कानाचीच काय तू?
चार झाले.
ए सॉरी.
मग किती कान आहेत तुला? दोन कसे करायचे? दोन कसे दाखवायचे असे? एक, दोन. कुठे आहेत दोन कान तुझे? स्टमक. स्टमक म्हणजे पोट. नीज. नीज, नीज, नीज म्हणजे गुडघा. टोज. टोज म्हणजे कशाची बोट? हाताची
हाताचे आणि पायाचे.
नाही, फक्त पायाची बोट म्हणजे टोज. आणि हाताच्या बोटांना फिंगर्स. काय? आणि अंगठ्याला काय म्हणायचं?
मम्मा, ती पण अभ्यास करते.
हा, अंगठ्याला काय म्हणायचं? थंब.
थांब.
थंब म्हणजे
अंगठा.
अंगठा. अजून काय शिकवलं मॅडमनी? कोणती गोष्ट सांग बरं मला आता.
नागोबाची.
हा, नागोबाला म्हणा चला.
नाग.
हा,
थांब, मी पुस्तक देते. इथं ते बसून.
आता पुस्तक हुडकायला एक तास जाईल तुमचा. कुठे आहे पुस्तक?